कणखर देशा महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्र देशातील सातारा जिल्ह्यातील माण तालुका तसा अतिशय दुष्काळग्रस्त तालुका, परंतु या तालुक्याने या भारत देशाला शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील अनेक अनमोल असे हिरे देऊन देशाच्या शिरपेचात माण तालुक्याचा नावलौकिक साता समुद्रापार पोहोचवलाय. असाच एक अनमोल हिरा म्हणजे मोही गावचे रत्न उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत यांची आज बिजवडी गावामध्ये सदिच्छा भेट झाली. या भेटीदरम्यान पुढील विषयावर चर्चा करतानाच पुढील वर्षाचा महाराष्ट्र केसरी हा किताब आपणच पटकवाल ही शुभेच्छा सर्व उपस्थित बिजवडी व बिजवडी पंचक्रोशीतील माणवासियांनी दिली. तसेच सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने बिजवडी शाखेचे शाखाध्यक्ष बाबा लोंढे यांनी पैलवान किरण भगत यांचा फेटा बांधून व शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. पुढील वाटचालीसाठी बँकेकडून शुभेच्छा दिल्या. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक दादाराजे भोसले, बिजवडी.
नामांकित मल्ल पैलवान किरणरावजी भगत, उपमहाराष्ट्र केसरी, ज्यांची एक थोडक्यामध्ये गदा हुकली, तर आज ते पुण्यामध्ये काकासाहेब पवारांच्या तालमीमध्ये सराव करत असताना त्यांची एकच जिद्द आहे की मला ती गदा मिळवायची आहे आणि ती गदा मिळवण्यासाठी तुम्हा सर्व ज्येष्ठ लोकांचे त्यांच्या पाठीमागं आशीर्वाद आहेतच, परंतु आम्हा सर्व युवकांचं ते एक प्रेरणास्थान आहे. कारण त्यांच्या प्रेरणेतूनच उद्याचे खेळाडू घडणार आहेत आणि उद्याची पिढी घडणार आहे. कारण जसं शाळा शिकणं हे अतिमहत्त्वाचं असतं, त्याच पद्धतीने खेळाडू होणं हे देशासाठी महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस तुम्ही देशाचं किंवा गावाचं किंवा जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करता, ते खेळाडूंच्या रूपामध्ये सर्व दूर पसरलेलं असतं. आणि ज्यावेळेस एखाद्या खेळाडूला राज्यस्तरावरती किंवा ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळतं, त्यावेळेस त्या खेळाडूचीच गर्वाने छाती फुगत नाही, तर पूर्ण देशाची मान उंचावलेली असते. त्यामुळं मी पैलवान किरणराव भगत यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा जो सराव चालू आहे तो असा जोमाने सराव चालू राहावा आणि त्यांनी या माण तालुक्याला एक महाराष्ट्र केसरीची दुसऱ्यांदा गदा आणून द्यावी. कारण पहिले आपले महाराष्ट्र केसरी जे झाले ते गिडवाघ असतात.
दिडवाघ.
हां, तर दिवडचे, तर हे शिवाजीराव दिडवाघ.
दिवडचे. शिवा दिडवाघ, शिवा दिडवाघ.
तर आज किरणराव भगत यांच्या माध्यमातून माण तालुक्याला दुसरी गदा मिळावी आणि ते स्वप्न आमचं लवकरात लवकर पूर्ण व्हावं ही सदिच्छा देतो आणि थांबतो.